12 एप्रिल 2025 हनुमान जयंती हा एक उपाय करा, आशीर्वाद मिळवण्याचा एक मार्ग. हनुमानजींना अतुलनीय शक्ती, ज्ञान आणि भक्तीचा एक अद्भुत संगम मानले जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी खऱ्या मनाने हनुमानजींची पूजा करा आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही विशेष उपाय करा. तुम्हाला अनेक अनेक समस्यापासून आराम मिळेल. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. मान्यतेनुसार हिंदू धर्मामध्ये हनुमान जयंतीला विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस हिंदू धर्मात खूप विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. हा पवित्र सण हनुमानजींच्या वाढदिवसानिमित्त साजरा केला जातो आणि यावेळी हनुमान जयंती 12 एप्रिल रोजी साजरी केली जाईल. या दिवशी हनुमानांची विशेष पूजा केली जाते. हनुमानजींचे भक्त या दिवशी त्यांच्यासाठी उपवास करतात आणि भक्तिभावाने हनुमानजींच्या पूजेमध्ये मग्न राहतात. हनुमानजींना रामाचे परमभक्त, समस्या निवारक आणि अमर मानले जाते. मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी भगवान हनुमानाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पूजेसोबत काही विशेष उपाय केले तर व्यक्तीला त्याच्या त्रासापासून मुक्तता मिळू शकते. तुम्ही जरी दररोज हनुमान चालिसा पठण करणे चांगले मानले जाते, परंतु हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा पठण केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात आणि आपल्याला मानसिक शांती देखील मिळते. हनुमानजींना संकटमोचन म्हटले जात असल्याने हनुमान चालिसाचे पठण केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे नष्ट होतात. तुम्हाला जर तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर हनुमान जयंतीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास तुम्हाला फायदे होतील. मित्रमैत्रिणींनो, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्हिडिओ आवडला तर श्रीराम लिहायला विसरू नका. हनुमानजींना प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे रामाचे नाव घेणे आणि खऱ्या मनाने भजन करणे, भजन गाणे. जेव्हा आपण खऱ्या भक्तीने सीतारामाचे गुणगान करतो आणि आपली भक्ती खरी असते तेव्हा हनुमानजी आपोआपच त्यांचे आशीर्वाद देतात. हनुमानजींना गूळ, हरभरा आणि बुंदीचे लाडू खूप आवडतात. हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन हनुमानजींना हा प्रसाद अर्पण करा. त्यांना लाल फुले, सेंदूर आणि चोळाचा प्रसाद देखील द्या. यामुळे ते लवकर आनंदी होतात.
आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतात. हे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा देखील आणते. जर तुम्हाला आयुष्यात कोणत्याही प्रकारचे संकट किंवा त्रास येत असेल तर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी सिंदूर आणि चमेलीच्या तेलाने विशेष उपाय करू शकता. यासाठी तुम्ही हनुमान जयंतीला मंदिरात जाऊन हनुमानजींना शेंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करावे. असे मानले जाते की हे हनुमानजींना खूप प्रिय आहे. हनुमान जयंती हा भक्ती आणि श्रद्धेचा दिवस आहे, जिथे भक्त हनुमानजींच्या चरणी लीन होऊन त्यांची पूजा करतात. हनुमानजींना संकटमोचक मानले जाते, त्यामुळे या दिवशी त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटावर मात करता येते असे मानले जाते. हनुमान हे रामायणातील एक प्रमुख पात्र आहेत, त्यामुळे हनुमान जयंतीच्या निमित्ताने त्यांचे स्मरण करून त्यांच्याकडून प्रेरणा घेतात. या दिवशी हनुमान चालिसा आणि रामायणातील सुंदरकांड वाचन करणे विशेष मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.